नमस्कार मित्रांनो, आज आपण kaviyashwant यांची करुण रसातील एक भावकविता ऐकणार आहोत. आई देवाघरी गेलेल्या एका मुलाच्या दुःखाची ही कविता आहे. ऐकूयात तर मग. आई म्हणोनी कोणी. आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, दुर्भाग्य या विनाका आम्हास नाही आई. आई करावया तू नाहीस कौतुकाला, आई करावया तू नाहीस कौतुकाला, या न्यूनतेमुळेही मज त्याज्य पुष्पमाला, मज त्याज्य पुष्पमाला. पंचारती जनांची ना तोषवी मनाला, पंचारती जनांची ना तोषवी मनाला, परिजीव बालकाचा तव कौतुका भुकेला. येशील तू घराला परतून केधवागे, येशील तू घराला परतून केधवागे, दवडू नको घडीला ये ये निघून वेगे, ये ये निघून वेगे. हे गुंतले जीवीचे पायी तुझ्याच धागे, हे गुंतले जीवीचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, ये रागवावयाही परी येई येई वेगे, परी येई येई वेगे.